हा आहे सांगोला सिटीतला मेन चांगल्या एरियामधला रोड. तर आमच्या स्टॉपला एका बसला 25 विद्यार्थी आहेत. तर अशा किती बस सांगोल्यामधून फिरत असतील आणि सिनियर KGपासून, नर्सरीपासून लेकरं कॉलेजला, शाळेला जातात. तर ह्याच रोडनं तुम्ही बघू शकताय की रोडची अवस्था कशी आहे. तर आमदार आणि खासदार कुठे गेले? मतदान मागायला कसे दारोदार फिरतात प्रचार करीत. आता रोड, एवढे रोड खराब झालेत, चिखल पाणी, शाळेचे लेकरं जाऊ शकत नाहीत, वयस्कर लोक कोणी जाऊ शकत नाही, पण लहान मुलांची तर खूप परेशानी होते ह्या रोडनं जायचं यायचं. आणि कुठेही जावा, अख्ख्या पूर्ण पुलाखाली पाणी, कुठं जाईल तिथं ना पाणी पाणी आणि चिखलच चिखल आहे. मग यांना सोयी सुविधा करता येत नाही, फक्त मत मागता येतं.
लहानपणी शाबूसाठी एकादशी धरायचो आणि तशी सवय लागली एकादशी धरायची. लाडू काय खातोय? लाल कलरचा शाबू. आहा, कसं झालंय? छान झालंय. पाय कसे आहेत? यहीं पे चल रही है पढ़ाई और इधर वाळ रहे हैं कपड़े, सूख रहे. <laughs> हिंदी नहीं आती, हिंदी सीखनी पड़ेगी. आयो आयो, यूट्यूब झाड़े अंग्रेजी है रे बाबा. हमको तो हिंदी बोलना नहीं आता, अंग्रेजी कब आएगी पता नहीं. रीड करायला सांगितले. अरे बापरे, इंग्लिश में बोल. बोल ना.
क्वेश्चन आन्सर्स पाठ करायचे.
अरे बापले, आज विचारणार आहे का मॅम?
मग सहावं लेसन होणार आहेत आज.
ओके ओके, करो पाठ.
दोन पाठ झाले.
अब हम हिंदी में ब्लॉग बनाएंगे एक चैनल पे और एक चैनल पे बनाएंगे मराठी में. पर क्या करें, हमें हिंदी आती ही नहीं. हमें कौन सिखाएगा हिंदी?
क्या पता.
तुम सिखाओगे. माझ्यापेक्षा चांगली हिंदी ह्याला येते.
ए.
हिंदी में ब्लॉग बनाएंगे तेरे चैनल पे, ओके? डील?
नहीं.
डील? डील? प्रॉमिस? चलो, आज पूरा दिन हम हिंदी में बात करें. काय कम्प्युटर?
शिकायचं ना.
मला निकाल रही हूँ मैं मलाई. टायमिंग झाले ट्युशनला सोडायचा. ये क्या चल रहा है भाई?
कुछ नहीं.
कुणाला बघतोय?
कंट्रोल फोर.
मला Samarth Samarth.
प्रज्ञेश, प्रज्ञेश, प्रज्ञेश आवाज देत होता, खेळायला बोलवत होता.
आला तर ना खेळायला आणि म्हणतो.
आलाय का खाली? खिडकीतून देत होता त्या आवाज. त्या जाळी लावली आहे. मी सकाळी स्वयंपाक करत होते ना, तेव्हा पण तो सारखा Samarth Samarth चालू होता.
वाव.
ए थांब, तुला झाडू देऊ का वर? चढल्यासारखं तुला काय तर काम लावते की. हां, फिरव त्याच्यावर झाडू. नीट जरा जीव लावून ताकद लावून घास जोरात. हां, तसं काय पडतंय घाण खाली? हां, फिरव चांगलं फिरव. एकदा आपणाला साफ करायचंच आहे ती. निघतंय ना? नाही,
वल्ला कपड्याला
घासून काढावं लागतंय. बरं राहू दे, उतर. निघतंय का बघायचं होतं मला. आणि इकडं झाडू दे.
थोडं थोडं निघायला लागले.
दे ना बाबा, चल ट्युशनला उशीर होईल.
इकडं साप आहे, इकडं घाण.
त्या झाडा याला फॅनला मार, असं साईडनं मार की. हां, ती काढ तशी घाण. हां, काढ काढ, बंद आहे बटन.
अरे.
बरं राहू दे.
द्यायचं केक.
हां, दे ते, उतर खाली. आगाऊपणानो.
नुसता झाडू केले.
आजा.
दादू.
आ जम्पिंग जम्पिंग. दूध कुणाला प्यायचं आहे?
मी. मी.
दोघांना पण प्यायचं आहे का? तिथं पिंक कलरचा कप आण.
मी
टेस्ट बघ. किती विचार करायला औषध दिल्यासारखा.
मापी.
हां, चल. काय पिताय? काय पितय तू? काय पितय?
दूध.
दूध पितय ना? दूध पिऊन ट्युशनला जायचं.
दूध.
कसं आहे दूध?
दूध.
कसं आहे? टेस्टी आवडलं का? सांडल सांडल लाडू, सांडल तुझा दूध, सांडल बाळा. नाही ना? हां, आरशात जाऊन बघतोय. हे बघा, आम्ही ट्रायपॉडला काय केलंय, कपडे वाळ घालायला घातले त्यावर. काय करायचं, पाऊसच तेवढा डेंजर आहे. <laughs> दुधू छान आहे, आवडलं? एका जागेत तर बसून प्यावं, सगळ्या घरात फिरतोय तू दुधू पेत पेत. खाली सांडते बसल्यावर, म्हणून तू फिरत फिरत पितोय का? लयच हुशार आहे रे बाळा तू. हां बशा, हळूच बशा. बाळाचं पण धू. Good boy. आपला पण कप धुतलाय आणि बाळाचं पण कप धुतलंय दूध पेलेला. समर्थाला सोडून आले. इतका चिखल झाला, इतका चिखल झालाय, वाटायला एक सुद्धा डांबरी रोड नाही, सगळं चिखल माती. ओ हां, दादाला सोडून आले. शाळेचे पोरं जायचे यायचे कसं, म्हणून तर म्हणते एक सुद्धा सुविधा नाही. ते दूध इथं बनतोय चहा, थोडंसं प्यावं म्हणलं गरम गरम. काय प्यायचे तुला? काय का प्यायचे तुला? चहा. चहा नाही, औषध आहे. ए माझं डोकं दुखते म्हणून डॉक्टरनं औषध दिले बाळा. औषध प्यायचंय का माझं? ई ई पी. बघ किती कडू आहे बघ औषध. पोळतंय पण, शपक पण आहे ना, पोळतंय पण. औषध प्यायचंय? पी मग, पी. ई पी. लय चॅप्टर आहे. कसं आहे औषध? औषध कसं आहे? औषध आहे ना? औषध आहे का चहा आहे? नाही, औषध आहे बाळा. हा औषध आहे. लय डोकं दुखलं. तू माझं औषध पिणार आहे का? ये मग पी. नेमकं तू मला फसवते का मी तुला फसवते? पळलं ना औषध? बघ बरं गरम. छान आहे. नाही छान, नाही छान. औषध छान आहे. अजिबात छान नाही बाबा, छान नाही औषध. अजिबात औषध छान आहे. तुमचं बाळ औषध पिते का हो? आमचं बाळ तर औषध छान आहे छान आहे म्हणून पिते.
<laughs>
चहा नाही, हा औषध आहे. नाही पोळतंय औषध.
पोळतंय औषध. चहा नाही बाळा, ते औषध प्यायचंय तुला. ये औषध देते, ये चल. घे औषध पी पी. पोळतंय पण आणि शपक पण आहे, कडू पण आहे. चॅप्टर मला तर अजिबात आवडलं नाही. डॉक्टरनं दिलंय म्हणून प्यायचं आहे. औषध आहे बाळा. हम्म? औषध प्यायचं आहे, ये. औषध प्यायला किती खुश झालंय रे, औषध आहे म्हटलं तर. <laughs> काय झालं? शेवटी माझ्या औषधावर कब्जा केलाच. पे. पी, असंच पी पी. गार झाली, पी आता. कसं आहे? छान आहे. आवडलं का? काय करतो गं पिल्लू? खेळणी भरते. भर की. कोण सांगितलं तुला भरायला? तूच सांगितलं? ओके ओके, भरा. ऋषू बाय ऋषू.
कुठं रुसली?
चेहऱ्यावर कळाले की रुसले, हॅप्पी नाही. भांडण नाही करायचं बाळा, तू मोठा दादा नाही.
कुठं रुसली तर?
रुसायचं नाही. तिकडं पाय दाबते. दादाच पाय दाबू. इकडं तोंड लगी वाकडं तिकडं झालं तुझं पाय दाबते म्हणल्यावर. नाही दाबत. हे बघा, लगी इसाळा आला. माझे पाय दाब. नाही नाही दबाऊंगी मैं, मेरे दादू का पाय दबाऊंगी. लेकरू लय गुणाचं आहे ग. मला फक्त दादूची माया येते, दादूची माया येते, तुझी माया नाही मला येत. हट. नाही दाबत ते बघा ना. नाही दाबत, नाही दाबत. झोपताना दाबते. दादाचा दाबते मी पाय. तुझा नाही दाबणार. किती किती आगाव असशील बर, लगेच येऊन झोपला पाय दाब म्हणून. काय काम केलं एवढं पाय दुखाय ना? हं? लेकरू माझं शाळेत जातंय, ट्युशनला जातंय, अभ्यास करतंय, सांगल ते काम ऐकत आहे माझं पिल्लू.
द्या द्या, दाबतो पाय. हे बघा ना किती नालायक आहे. दादाचे पाय दाबले तर माझे पण दाब. असा येऊन झोपला इथं, पाय दाबा न पाय दाबा. पण मी दादाचंच लाड करणार, तुझा नाही लाड करणार. तू दादाला का बरं रडवलं? ती मोडलेलं तुझं. आता दादाच नाही, मी दादाच दाबणार. दादा ती पाय दे रे, देऊ बाई लाडू माझी. माझी क्यूट परे कधी सुद्धा मला त्रास देत नाही. दाबलं ना तुझं, दाबलं ना तुझं पाय. <laughs> मुद्दाम करतोय मुद्दाम. नालायक पण आहे नुसता अंगात. आ आ आ ती पाय दे. आता दोघं मिळून माझे पाय दाबायचं. दाबतो ना? आईचे पाय दाबतो? आईचे पाय दाबणार? हा, तोंडात हात घालू नको. घाण खेळलेलं घाण लागते. आ किती आगाऊ आहे बघ. बाळा उद्याची बॅग भर, टाइम टेबल बघून. होमवर्क काय आहे? चला होमवर्क करू. ए बस रे, चल दादाचा होमवर्क घ्यायचा मला. उठा. Bye bye bye. दिवा अगरबत्ती करून घेतली. संध्याकाळी सुद्धा आपले फुलं एकदम टवटवीत आहेत. संध्याकाळचं दिवा अगरबत्ती. काय खातोय? आजकाल लय आवडायला लागलाय. पहिलं भाताला हात लावत नव्हता आणि आजकाल दणका चालू आहे फोडणीच्या भातावर. क्या खा रहे हो तुम? <laughs> चावल, दाल चावल, तडकावाले चावल की खिचडी. काय करतोय तू? दादाची नोटबुक घेऊन काय करतोय? अभ्यास करते? बाई तू तर लईच अभ्यास करायला लागली, अजून तुला शाळेत घातलं पण नाही. तुला बघून बघ ना, बत्तीच गुल झाली दादाला बघितल्यावर. <laughs> सॉरी म्हण, सॉरी. हो ठेवतो म्हणा, म्हण रख दूंगा. हाँ रख दूंगा. ओ अरे बस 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 बस, छोटा है.
<laughs> ऍक्टिंग ऍक्टिंग तो देखो. बनवते मी संध्याकाळच्या जेवणात भगर बनवणार आहे. 4 मिरच्या घेतल्या. मोठं शेंगदाणे. अभ्यास करू दे दादाला. खा. खा. आता Samarth करतोय अभ्यास, लाडू चाललाय झोपायला दूध ते घेऊन. तर व्हिडिओला आम्ही इथंच थांबवतोय. सगळ्यांना गुड नाईट. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
थांबा ना. तू काल काय म्हणलेली सांग?
अभ्यास कर म्हणलेली.
नाही, काल म्हणलेली की उद्यापासून क्लास चालू कॉम्प्युटरचा.
फक्त सुट्टीच्या दिवशी, आधीमध्ये नो. अभ्यास कर चल. कशात मॅथ घेतला का?
मॅथच आहे.
मसाज करा, मसाज करा आईला.
मसाज कर. ए भाऊ, मसाज कर की.
मसाज खालीच चालू आहे, मसाजची गरज वर आहे. ऐ ग, केस ओढू नको ना.
हात सोड. हित्त हित्त कर मसाज. हा, हित्त कर.